नमस्कार, मी ऋतुषा कदम. या बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. बुलेटिनची सुरुवात बीडमधल्या सगळ्यात मोठ्या बातमीनं करूयात. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये 13 लोकांचे तब्बल 21 सिम कार्डचा पोलिसांनी सीडीआर काढलेला आहे. सीडीआर सोबतच टॉवर लोकेशन सुद्धा काढण्यात आलंय. Walmik Karad, विष्णू चाटे, सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे, जयराम चाटे, महेश केदार यांचे सीडीआर काढण्यात आल्याची माहिती मिळते. Walmik Karad 3, कृष्णा आंधळे 4 सिम कार्ड वापरत होता अशी माहिती पोलिसांना मिळाली आहे. या तपासामध्ये आता सीडीआरची मोठी मदत होणार आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये एक मोठी घडामोड, 13 लोकांचे तब्बल 21 सिम कार्डचा पोलिसांनी आता सीडीआर काढलेला आहे आणि सीडीआर सोबतच टॉवर लोकेशन सुद्धा काढण्यात आल्याची माहिती मिळतेय. मोहसिन शेख आपल्या सोबत आहेत या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी. मोहसिन, आपण पाहतोय आता या प्रकरणातील जे आरोपी आहेत त्यांचे सिम कार्डचे सीडीआर काढण्यात आलेले आहे, टॉवर लोकेशन याची सुद्धा माहिती मिळवण्यात आली. एकंदरीत या सगळ्या संदर्भात आता तपासात सीडीआरची कशी मोठी मदत होणार आहे, एकंदरीत काय तपशील?
नक्कीच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील ही अत्यंत महत्वाची अपडेट आहे. आपण जर बघितलं तर या सगळ्या प्रकरणात जेवढे पुरावे काढण्यात आले आहेत त्यात तांत्रिक पुरावे म्हणजे सीडीआर अत्यंत महत्वाचा होता आणि या प्रकरणात जी माहिती समोर मिळते त्यामुळे ज्यात आतापर्यंत 21 सिम कार्डचा सीडीआर या सगळ्या प्रकरणात काढण्यात आलेला आहे. 13 जणांचे मोबाईल सिम कार्ड जे आहे तर हे तपासण्यात आलेले आहे आणि त्यांचे 23 असे सिम कार्ड आहे ज्यात Walmik Karad हा 3 सिम कार्ड वापरत होता. धक्कादायक म्हणजे जो कृष्णा आंधळे फरार आहे तो 4 सिम कार्ड वापरत होता अशी माहिती जी आहे तर दोषारोप पत्राच्या जी माहिती देण्यात आलेली आहे त्यातून समोर आलेली आहे. आणि त्यामुळे ह्या सगळ्या प्रकरणात फक्त सीडीआरच काढलेला नाहीये तर या प्रकरणात जे ह्या 23 जे सिम कार्ड आहे त्यांचं त्या त्यावेळी लोकेशन कुठं होतं याची देखील माहिती काढण्यात आलेली आहे. त्यामुळे हे पुरावे या सगळ्या प्रकरणात अत्यंत महत्वाचे ठरणार आहे. हे जे आरोपी आहे यातले जे 6 आरोपी आहेत त्यांचं देखील सीडीआर आणि टावर लोकेशन काढण्यात आलेलं आहे. संतोष देशमुख यांची हत्या झाली त्यावेळी हे सिम कार्ड कुठे होते याचं लोकेशन देखील काढण्यात आलेलं आहे आणि काही साक्षीदार आहेत त्यांचे देखील हे या सगळ्या प्रकरणात सीडीआर काढण्यात आलेलं आहे. मात्र यात जे महत्वाचं आहे ते म्हणजे आरोपींचं सिम कार्डचं जे सीडीआर आणि लोकेशन हे अत्यंत या सगळ्या प्रकरणात पुरावे म्हणून जे आहे तर ग्राह्य धरले जाणार आहे. त्यात आपण जर बघितलं तर कृष्णा आंधळे हा 4 वेगवेगळ्या कंपन्यांचे सिम कार्ड वापरत होता हे देखील यातून जे आहे तर समोर आलेलं आहे. 9 तारखेला कुठं होते, यापूर्वी जे पुरावे सापडलेले आहेत त्या दिवशी हे सगळे आरोपी कुठे होते, त्या सगळ्या गोष्टींचा जो आहे तर तपास या सीडीआरच्या माध्यमातून लागणार आहे. त्यामुळे हे सीडीआर अत्यंत महत्वाचं असणार आहे आणि सोबतच या टावर लोकेशन देखील या सगळ्या सीडीआर मधून जे आहे तर काढण्यात आलेलं आहे. त्यामुळे एकूण 13 जणांचं ते जे आहे तर CDR जे आहे तर काढण्यात आलेले 21 सिम कार्ड आहे या सगळ्या प्रकरणात ज्यांची जे आहे तर लोकेशन आणि CDR पोलिसांनी काढलेला आहे. त्यामुळे या सगळ्या संतोष देशमुख हत्या प्रकरणात हे पुरावे अत्यंत महत्त्वाचे समजले जात आहेत. ऋतुजा,
आणखी एक महत्त्वाचा मुद्दा मोहसिन, सध्या तपास अत्यंत वेगानं सुरू आहेच, मात्र आता ही महत्त्वाची घडामोड म्हणावी लागेल. आता हे जे CDR काढण्यात आलेले आहेत त्याचा तपशील, त्याचा जो अहवाल आहे किंवा रिपोर्ट ज्याला आपण म्हणतो तो कधीपर्यंत प्राप्त होऊ शकतो, पोलीस ते कधीपर्यंत सादर करतील कोर्टामध्ये, याची काही माहिती मिळते?
जी प्राथमिक माहिती मिळते या सगळ्यांचे पुरावे जे आहेत तर CDR already कोर्टात जे आहे तर SIT कडून सादर करण्यात आलेला आहे. फक्त यात जे आहे तर आपण जर थोडीशी माहिती घेतली तर यात हे पण तपशील दिलेला आहे की या सगळ्या आरोपींचे किती तारखेचं किती तारखेपर्यंत CDR आणि लोकेशन काढण्यात आलेलं आहे. आता Walmik Karad चा विचार केला तर त्याच्याकडे एक एअरटेल आणि 2 जिओ कंपनीचे सिम कार्ड आहे. त्यात 28 ऑगस्ट 2004 ते 24 ते 10 डिसेंबर 2024 पर्यंतच त्याचं CDR आणि लोकेशन, टावर लोकेशन हे काढण्यात आलेलं आहे. अशा सर्व आरोपींचं आणि साक्षीदारांचं देखील वेगवेगळ्या तारखेनुसार जे आहे तर CDR काढण्यात आलेलं आहे. कृष्णा आंधळेचा विचार केला तर त्याच्याकडे जिओ कंपनीचं एक सिम कार्ड होतं, BSNL कंपनीचं एक सिम कार्ड होतं आणि VI अशा कंपनीचे 2 सिम कार्ड म्हणजे एकूण 4 सिम कार्ड त्याच्याकडे होते. त्यात 29 नोव्हेंबर 2024 ते 9 डिसेंबर 2024 पर्यंत कृष्णा आंधळेचं जे आहे तर DCR जे आहे तर CDR जे आहे तर पोलिसांनी काढलेलं आहे, टावर लोकेशन देखील काढलेलं आहे. त्यामुळे हे सगळे पुरावे जे आहेत तर कोर्टात जे आहे तर अत्यंत महत्वाची असणार आहे. आपण जर बघितलं तर दोषारोपपत्र दाखल केल्यानंतर जो आहे तर खटला सुरू झालेला आहे, पहिली सुनावणी देखील झालेली आहे. त्यामुळे आता पुढील काळात हे सगळे पुरावे जे आहेत तर अत्यंत महत्वाचे ठरणार आहे.
निश्चित, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.